राजपुत्राचा मित्र. एकदा एका सरदाराच्या मुलाबरोबर अकबरच्या राजपुत्राची मैत्री झाली होती. सरदाराचा मुलगा अविचारी आणि उडाणटप्पू होता, परंतु राजपुत्र त्याच्याबरोबर हिंडत फिरत असे. तो एक क्षणसुद्धा त्या मित्राशिवाय राहू शकत नव्हता. अकबर फार चिंतेत पडला. संगतच माणसाला घडवते किंवा बिघडवते. वाईट मुलांच्या संगतीने राजपुत्र बिघडला तर. अखेरीस अकबरने बिरबलला आपल्या मनातली खंत सांगितली. दुसऱ्या दिवशी राजपुत्र आणि सरदाराचा मुलगा बागेमध्ये खेळत होते. बिरबल तेथे आला. त्याने दुरून खूण करून सरदाराच्या मुलाला आपल्याजवळ बोलावले. नंतर त्याच्या कानाजवळ आपले तोंड नेऊन थोडा वेळ तो तसाच उभा राहिला. बिरबलने त्याला काहीच सांगितले नाही, म्हणून सरदाराचा मुलगा तिथून निघून गेला. तो मुलगा जात होता तेव्हा बिरबल मोठ्याने म्हणाला, हे बघ, तू कोणाला सांगू नकोस. मी जे काही सांगितलं आहे ते गुप्तच ठेव. राजपुत्राने हे वाक्य तेवढे ऐकले. सरदाराचा मुलगा राजपुत्राजवळ आला. राजपुत्राने विचारले, बिरबलने तुला काय सांगितले? सरदाराचा मुलगा म्हणाला, त्याने तर मला काही सांगितलेच नाही. राजपुत्र म्हणाला, हे बघ, मी तुझा खास मित्र आहे तेव्हा तू ही गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवू शकत नाहीस. सरदाराचा मुलगा म्हणाला, तू विश्वास ठेव, मी खरंच सांगतोय. बिरबलने खरोखरच मला काहीही सांगितलं नाही. राजपुत्र म्हणाला, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे की त्याने तुझ्या कानात काहीतरी सांगितलं. आता जर तुला ते सांगायची इच्छा नसेल तर ठीक आहे. सरदाराचा मुलगा फार नाराज झाला. तो रागातच आपल्या घरी निघून गेला. त्याने विचार केला, मोठ्या घरातली मुलं अशीच असतात, अगदी संशयी. त्यांच्याशी कधी दोस्ती करता कामा नये. दुसऱ्या दिवसापासूनच त्या दोघांनी एकमेकांकडे बघणे सुद्धा बंद केले. अकबरला हे पाहून समाधान वाटले. बिरबलने मात्र काय युक्ती केली होती ती मात्र कोणालाच कळली नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही छानशी गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा. या गोष्टीला आपल्या इतर मित्रांसोबत ही शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.